नमस्कार. Channel B प्रस्तुत आरोग्य मंत्रमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. रंगनाथ हॉस्पिटल Kolhapur आणि गोकुळ IVF सेंटरचे संचालक डॉक्टर प्रवीण हेंद्रे आपल्यासोबत आहेत. डॉक्टर साहेब नमस्ते. मागच्या आठवड्यामध्ये आपण बघितलं की गर्भनिरोधक जे आहेत तर त्यांचा नेमका किती प्रकारचे आहेत आणि ज्याला सरांनी अगदी छान एक शब्द वापरला तो म्हणजे की टेलर मेड. आत्ताच्या काळामध्ये प्रत्येक दाम्पत्याला त्यांच्या त्यांच्या गरजेनुसार गर्भनिरोधक उपलब्ध आहेत. तर आज त्याच्याचबद्दल अजून पुढची चर्चा आपण खास करून करणार आहोत. तर आपण चर्चेला सुरुवात करूया. आपण म्हणत होतो की सगळ्यात साधा, सोपा आणि जो लॉंग लास्टिंग ज्याला म्हणता येईल तर असा गर्भनिरोधक महिलांच्यासाठी असा कुठला असू शकतो?
तो महिलांसाठी म्हणजे कॉपरेटिव्ह म्हणजे इंट्रायुट्राईन डिव्हाइस. तर आता इंट्रायुट्राईन डिव्हाइसची जी हिस्ट्री आहे ना, ही फार मजेशीर आहे. म्हणजे याचा शोध कसा लागला, तर जेव्हा म्हणजे वाळवंटातून ह्याचे ताफे जायचे, उंटांचे ताफे जायचे, तर म्हणजे तो त्यांचा प्रवास म्हणजे बऱ्याच कालावधीचा असायचा, म्हणजे कधी कधी 3 महिने, 6 महिने असं चालायचं.
महिनोन महिने, बरोबर.
म्हणजे एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत त्यांना ते तांडे जायचे. तर त्या कालावधीमध्ये जर का समजा उंटीण जर प्रेग्नंट झाली तर मग त्यांना सगळे प्रॉब्लेम्स यायचे, म्हणजे डिलिव्हरी, ती प्रेग्नन्सी, मग त्यांना जे काही स्पीड पाहिजे ते मिळायचं नाही. मग म्हणून त्या पुरातन काळामध्ये उंटिणीच्या गर्भाशयामध्ये संगमरवरीच्या म्हणजे सागर गोटे कसे असतात त्या गोटे त्यात सोडले जायचे की जेणेकरून म्हणजे that is first intrauterine म्हणजे कॉन्ट्रासेप्टिव्ह डिव्हाइस की जे म्हणजे प्राण्यांमध्ये वापरलं जायचं. मग त्याच्यावरून बोध घेऊन म्हणजे पहिल्यांदा जे आहे ते लिपिज लूप, लिपिज नावाच्या जे शास्त्रज्ञानं किंवा डॉक्टरनी हे म्हणजे असं सापासारखं नागमोडी आकाराचं तो लिपिज लूप, म्हणजे आम्ही जेव्हा शिकत होतो त्यापूर्वी ते लिपिज लूप म्हणजे सुरू झालं होतं. तर ते लिपिज लूप जे असायचं ते म्हणजे प्लॅस्टिकचंच असायचं ते, आणि त्याच्यामध्ये ते म्हणजे त्या लोडरमध्ये लोड करायला लागायचं आणि ते गर्भाशयाच्यामध्ये गेल्यानंतर मग ते मागे एक त्याचा म्हणजे पुशर असायचा, त्या पुशरनी पुश केलं की ते गर्भाच्या पुशमध्ये जाऊन पिशवीमध्ये जाऊन ते म्हणजे नळीमध्ये ते स्ट्रेट असायचं, आत गेल्यावर ते नागमोडी व्हायचं, का पडून जाऊ नये म्हणून. स्ट्रेट जर असेल पडणार म्हणून ते लिपिज लूप तेव्हा असायचं.
पडणार, बरोबर,
पण लिपिज लूपचं इन्सर्शनचा जो टेक्निक होतं हे म्हणजे ते तसं म्हणजे डेंजर होतं, कारण जेव्हा तुम्ही पुश करणार तेव्हा काही काही वेळेस ती लिपिज लूप गर्भाशय फाडून पोटात जायचं.
म्हणजे खरं तर म्हणजे हे इंट्रायुट्राईन डिव्हायसेस जे आहेत हे जे बदनाम झालेले आहेत त्या लिपिज लूपमुळे झालेले आहेत. म्हणजे त्याचा जो म्हणजे हे करायचं म्हणजे जे डिप्लॉय करायचं किंवा अप्लाय करायचं जे काय टेक्निक होतं ते नाही, त्याची कॉम्प्लिकेशन रेट जास्त होता.
ते चुकीचं किंवा त्याला जास्त प्रेशर.
त्याच्यानंतर जे आलं की त्यांच्या जेव्हा लक्षात आलं की ह्याच्यामध्ये सुद्धा फेल्युअर रेट आहे थोडा, तर मग त्यांच्या लक्षात आलं की तिथं थोडं कॉपरचं जर काय त्याच्यावर ते हे दिलं, आवरण जर घातलं तर ते म्हणजे सक्सेस रेट जास्ती होतो, म्हणजे फेल्युअर कमी आणि सक्सेस रेट जास्त होतो. मग म्हणून मग त्यांनी त्याचं डिझाईन बदललं, की टी त्यांनी केला, म्हणून त्याचं नाव कॉपर टी.
बर.
म्हणजे आता जे प्रचलित जे आहे हे कॉपर टी आहे. त्या कॉपर टीमध्ये सुद्धा म्हणजे जे कॉपर टी जे बसवायचे ना, तर ते कॉपर टीचे आता टी तुम्ही डायरेक्ट आत बसवू शकत नाही ना, तर तो लोडर असायचा, त्याच्यामध्ये लोडरचे दोन्ही टीचे जे आर्म आहेत हे असे आत घातले जायचे आणि मागे पुशरने ते पुश केलं जायचं. त्याच्यामध्ये सुद्धा कॉम्प्लिकेशन रेट जास्त होता. पण त्याच्यानंतर मात्र जे काय आत्ता ज्या काय इंट्रायुट्राईन कॉपर डिव्हायसेस आलेले आहेत त्याला पुशर नाही, की त्याचे जे बाजूचे आर्म्स आहेत हे अगदी हे काय म्हणतात त्याला असे लूज आहेत ते सगळे. पण त्याचं त्यांनी कुठल्या ह्याच्यावरून जे घेतलं, काय म्हणतात त्याला म्हणजे प्रेरणा घेतली, ते ढालकन्स इंट्रायुट्राईन डिव्हाइस म्हणून होतं. तर त्या ढालकन्स इंट्रायुट्राईन डिव्हाइसमध्ये काय झालं की त्याला प्रत्येक ह्या इंट्रायुट्राईन डिव्हाइसला आपण अप्लाय करतो, त्याच्या खालच्या बाजूला दोरा असतो, तो जो जनन मार्गामध्ये योनी मार्गामध्ये असतो आणि हे डिव्हाइस जे असते गर्भाशयात असतं. तर दोरा कशासाठी, तर जेव्हा आपल्याला समजा एखाद्या स्त्रीला त्याच्यामुळं रक्तस्राव जास्ती व्हायला लागला आहे, पेन व्हायला लागला आहे, तर एनी टाईम तुम्ही ते काढू शकताय. पेशंट जेव्हा म्हणतो की नाही की नाही नाही ते माझ्या एका मावशीला बसवलं होतं तेव्हा तिला त्रास झाला होता, पण आत्ताच्या ज्या काही डिव्हायसेस आहेत त्या इतक्या म्हणजे सुलभ आहेत की त्याला लोडर नाही, काही नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तर आमच्याकडे तर आम्ही जेव्हा कॉपरेटिव्ह बसवतो तेव्हा त्या गर्भाशयाचं माप घेतो, त्या माप घेऊन त्याप्रमाणे किती आपल्याला आत जायचं आहे ह्याचा हिशोब करतो. त्यानंतर मग ती कॉपरेटिव्ह बसवतो. कॉपरेटिव्ह बसवल्यानंतर मग पुन्हा ती कॉपरेटिव्ह व्यवस्थित बसली आहे का नाही हे सोनोग्राफी करून बघतो आणि मग पेशंट घरी जातो. मग अशा पद्धतीनं जेव्हा आपण बसवतो तेव्हा ती गर्भाच्या पिशवी सोडून पोटात शिरकली वगैरे हे काही चान्सेस नसतात. तर ही जी कॉपर्टी ही बसवली जाते ती त्याला आता लोड पुशर नाही आहे, काही नाही आहे, स्ट्रेट गर्भाच्या पिशवीमध्ये ते जाताना ते आर्म्स जे आहेत ते असे जवळ येतात आणि आत गेले की एक्सपांड होतात.
हो.
आणि हे ढालकन शील्ड जे आहे ते ॲक्च्युली ते त्याला जो दोरा होता ना तो दोरा जो आहे तो पिळाचा दोरा होता आणि त्या पिळाच्या दोऱ्यामध्ये जे म्हणजे सरफेस टेन्शन जे असतं ना त्या दोऱ्यामधून म्हणजे जंतू आत जाऊन इन्फेक्शनचा रेट त्यात जास्ती होता, म्हणून ते डाल्कन शिल्ड बंद झालं. म्हणजे अशी इंट्रायुटेराइन डिव्हायसेससुद्धा भरपूर झाले. मग आत्ता आपण त्या ह्याला म्हणजे आता
प्रत्येक हे हळूहळू डेव्हलप होत होत त्याचे फायदे तोटे बघत आतापर्यंत आलं.
आत्ता सगळ्यात छोटं जे काय इंट्रायुटेराइन डिव्हाइस बसतं हे एकदम सुलभ आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा आता कसं आलं की किती कालावधी तुम्हाला गॅप हवा आहे, तर त्याप्रमाणे तुम्हाला ते 250 याचं मायक्रोग्रॅमचं आहे, मग दुसरं म्हणजे मग 300च आहे, मग 375चं आहे. म्हणजे समजा तुम्हाला 3 वर्षासाठी पाहिजे ते 3 वर्षाचं आहे, 5 वर्षासाठी तर 5 वर्षासाठी, 7 वर्षाची पाहिजे, हो हो 7 वर्षासाठी 7 वर्षाचं आहे.
अच्छा, म्हणजे त्या कालावधीनुसार पण ते आहेत.
आणि दुसरी गोष्ट, समजा कॉपर्टीमधलं जरी हे संपलं, कॉपर जरी संपलं तरी ते टी तशीच असते ना आत, मग त्याचासुद्धा तो कॉन्ट्रासेप्टिव्ह इफेक्ट राहतोच तो.
पण मला इथे विचारायचं आहे की कॉपर्टीमध्ये कॉपर म्हणजे जे तांबं वापरलं जातं, तर त्यामुळं काही परिणाम होत असतो?
हो, केमिकल तिथं असल्यामुळं आता तुम्हाला सांगतो काय माहिती आहे का की मेकॅनिझम ऑफ ॲक्शन. आता तुम्ही गेल्या वेळेस आपण जेव्हा त्या बॅरियर मेथड जेव्हा बघितलं तेव्हा ओव्युलेशन होत असतं, स्पर्म पण असतात, फक्त त्या स्पर्मला स्त्री बीजापर्यंतचा संयोग होऊ दिला जात नाही, म्हणून त्याला बॅरियर मेथड, म्हणजे it is a barrier between sperm and ovum.
होऊ द्यायचा नाही, बरोबर. मध्ये बॅरियर घातलेला आहे.
मग दुसरं जे आपण टेक्निक सांगितलं ते टॅबलेट्स. तर टॅबलेट्समध्ये कसं आहे की एकतर म्हणजे ओव्युलेशन, स्त्रीबीज निर्मिती होऊ देत नाही, किंवा दुसरी गोष्ट म्हणजे स्त्रीबीज निर्मिती झाली, गर्भधारणा जरी झाली तरी गर्भाशयाचं जे म्हणजे वातावरण आहे किंवा त्याचं जे काय एंडोमेट्रियम आहे हे गर्भ तिथे रुजण्यासाठी प्रतिकूल परिस्थिती निर्माण करणं. आता ही इंट्रायुटेराइन डिव्हायसेस जे आहेत याच्यामध्ये स्त्रीबीज निर्मिती तर होतच असते, इंटरकोर्स तर होतच असतो, इंटरकोर्सला कुठला अडथळा येत नाही, कारण तो दोरा जो असतो तो अगदी म्हणजे सॉफ्ट असतो तो, आणि तो गर्भाशयाच्या तोंडाच्या बाहेर किती एखादा 1 सेंटीमीटर असतो, त्यामुळे त्याच्यामुळं कुठलाही म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये म्हणजे स्त्री पुरुषाच्या लाईफमध्ये कुठलाही त्याच्यात अडथळा येत नाही.
हो.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याचं मेकॅनिझम ऑफ ॲक्शन असं आहे, स्त्रीबीज तयार होत असतं, शुक्राणू जात असतात, गर्भ तयार होतो, पण तो गर्भ तयार झालेला जेव्हा गर्भाशयाच्या पिशवीमध्ये येतो तेव्हा ते त्याला रुजू देत नाही.
अच्छा.
तिचं मेकॅनिकल ॲक्शन म्हणजे नुसता जो लिपिज लूप होतं जेव्हा प्लॅस्टिकचं होतं तेव्हा ते मेकॅनिकल ॲक्शन होती. आता ह्याच्याबरोबर हे कॉपर टी जे आहे म्हणजे त्या कॉपर टीमध्ये कॉपरमुळं केमिकल ॲक्शन, त्यामुळं त्या गर्भाला तिथं ते रुजू देत नाही.
केमिकल ॲक्शन पण आहे.
पण तरीसुद्धा त्याचासुद्धा 1% फेल्युअर रेट आहे.
<laughs>
दुसरी गोष्ट फेल्युअर रेटमध्ये त्याच्यामध्ये असं आहे की 1% फेल्युअर रेट होत असताना एक गोष्ट कायम लक्षात ठेवली पाहिजे, ती अशी आहे की कॉपर्टीमुळं गर्भाशयाच्या पिशवीतला गर्भधारणा जी आहे ही तुम्ही म्हणजे अवॉइड करू शकता, पण गर्भनलिकेतली जी काय गर्भधारणा आहे ही तुम्ही अवॉइड करू शकत नाही.
हो. ती अव्हॉइड नाही करू शकत.
दुसरी गोष्ट म्हणजे कॉपर्टीमुळं काही वेळेस म्हणजे आता किती केलं तर गर्भाशयामध्ये फॉरेन बॉडी येते, तर थोडंसं इन्फेक्शन वगैरे होण्याची शक्यता असते, त्यामुळे गर्भनलिकेमध्ये थोडं म्हणजे चिकटा होऊ शकतो, म्हणजे ते परत शुक्राणू जायला रस्ता आहे, खरं स्त्रीबीज बाहेर यायला किंवा गर्भाशयात यायला अडथळा आहे, म्हणजे तेवढी साईज नाही आहे, त्यामुळे सुद्धा तो गर्भ तिथंच राहून म्हणजे एक्टोपिक प्रेग्नन्सी होऊ शकते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अगदी रेअरली त्या कॉपर्टीच्या शेजारी गर्भधारणा होऊ शकते. आणि ती जरी झाली तरीसुद्धा नॉर्मल प्रेग्नन्सी होऊ शकते. काही वेळेस आता यातला सगळ्यात मोठा म्हणजे कॉम्प्लिकेशन कुठलं कॉपर्टीचं तर पेन, कारण ते फॉरेन बॉडी असल्यामुळं गर्भाशय जे आहे ते बाहेर टाकायला बघतं, त्याचे जरा हे काय कोलिकी पेन येतं, ब्लिडिंग थोडंसं याच्यामध्ये मासिक पाळीच्या दरम्यानचं रेग्युलर जे ब्लिडिंग असतं हे थोडंसं थोड्या प्रमाणामध्ये जास्ती वाढतं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे कॉपर्टी जी आहे ही खाली सरकू शकते, म्हणजे गर्भाशय सोडून, कारण गर्भाशय जे आहे ते गर्भाशयामध्ये जी काही फॉरेन बॉडी आहे ही ढकलायलाच बघत असते, त्यामुळं कॉपर्टी जी आहे ती एक्सपेल होण्याची किंवा मिसप्लेस होण्याची शक्यता दाट असते. म्हणजे आत्ताच्या कॉपर्टीज पोटात वगैरे पूर्वी लिपिज लूप वगैरे पोटातून आतड्यांवरून वगैरे काढलेली आहेत, पण आता जे कॉपर्टीज ज्या आहेत ना त्या म्हणजे त्याला लोडर नसल्यामुळं, पुशर नसल्यामुळं त्याला हे जे आत पोटात जाण्याचे चान्सेस फार कमी आहेत, जास्तीत जास्त खाली येऊ शकते. आणि जेव्हा ते कॉपर्टी खाली सरकते तेव्हा वरचा भाग जो आहे तो तिथं गर्भधारणा राहू शकते. तर म्हणून जेव्हा कॉपर्टी आम्ही बसवतो तेव्हा सगळ्यात म्हणजे कॉपर्टी मिसप्लेस व्हायची किंवा डिस्प्लेस व्हायची किंवा खाली येण्याची शक्यता जी असते ती कॉपर्टी बसवलेल्या म्हणजे महिन्याच्या पुढच्या महिन्यात जेव्हा मासिक पाळी येते त्यावेळेस ती खाली येण्याची शक्यता असते. कॉपर्टी जी आहे ही बसवलेली जी आहे ही तुम्ही पुढच्या एका महिन्यानंतर म्हणजे जाऊन बरोबर आहे का नाही हे बघणं गरजेचं असतं. आणि त्यानंतर मात्र 6 महिन्यांनी एकदा बघायचं आणि त्यानंतर वर्षा वर्षाला जितक्या वर्षाची तुम्ही कॉपर्टी बसवली आहे, 10 वर्षाची बसवली, 9 वर्षाची बसवली आहे, 9 वर्ष म्हणल्यात 7 वर्ष आणि 10 वर्ष, इवन सिल्वर टी आहे म्हणजे सिल्वरचे सुद्धा त्याला स्प्रिंग त्यात बसवलेलं असतं.
तर तीसुद्धा म्हणजे जास्ती कालावधीसाठी असते. तर ह्या सगळ्या ज्या आहेत ते सोनोग्राफीद्वारे सुद्धा तुम्हाला तपासता येतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घरातल्या घरात ती स्त्री आपल्या घरात म्हणजे गर्भाशयाच्या मुखाला आपल्या स्वतःच्या स्पर्शज्ञानाने तिथं दोरा आहे का किंवा नाही ही सुद्धा तपासू शकते.
तपासू शकते.
तर हे कॉपर्टीचं जे हे आहे अजून आपलं संपलेलं नाही आहे.
संपलेलं नाही.
तर आपण मला वाटतं आता आला असेल थोडा ब्रेक घ्यायचा वेळ.
ब्रेक घ्यायची वेळ झालेलीच आहे, कारण बर्थ कंट्रोलसाठी किती वेगवेगळ्या उपाययोजना आहेत आणि ते का गरजेचं आहे आणि त्याचा वापर समाजातल्या अनेक लोकांनी करणं का गरजेचं आहे याबद्दलची ही सगळी चर्चा आहे आणि नेमकी कोणकोणती साधनं आहेत, उपकरणं आहेत याबद्दलची ही महत्त्वाची चर्चा. ऐकत रहा.
आरोग्य संवर्धन आणि विविध आजारांविषयी जनजागृती करणारा चॅनेल बी चा कार्यक्रम आरोग्यमंत्र. आजाराची लक्षणं, खबरदारी आणि उपचार पद्धती याबद्दल माहिती मिळेल तज्ज्ञ आणि अनुभवी डॉक्टरांकडून. आरोग्य मंत्रमध्ये पहा रंगनाथ हॉस्पिटलचे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रवीण हेंद्रे यांना. या कार्यक्रमात आपण त्यांच्याशी IVF म्हणजे काय, संतुलित आहार कसा असला पाहिजे, फायब्रॉइड म्हणजे काय, 2 सीझर झाले तर रिस्क नेमकी कोणती असते, लहानपणापासून मुलींची वाढ होत असताना त्यांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची, या सर्वांविषयी संपूर्ण माहिती. आरोग्यमंत्र दर शनिवार सायंकाळी 7:30 वाजता 532 क्रमांकाच्या बी चॅनलवर.
ब्रेकनंतर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत चॅनेल बी प्रस्तुत आरोग्य मंत्रमध्ये. डॉक्टर साहेब, आपण बोलत होतो की बर्थ कंट्रोल करण्यासाठीची जी काही उपकरणं आहेत त्यामध्ये कॉपर्टीबद्दल आत्ता आपण अगदी डिटेलमध्ये बोललेलो आहोत, पण
कॉपर्टी जी आहे ना म्हणजे ती एक्सपेल कधी होऊ शकते मी तुम्हाला सांगितलं, म्हणजे पहिल्या महिन्यात आणि नंतर 6 महिन्यात वर्षा वर्षाला एकदा तपासून घ्यायचे.
हे सांगितलं तुम्ही.
म्हणजे काय की आणि जर तुमची 3 वर्षाची असेल तर 3 वर्षांनी ती बदलू शकता तुम्ही, 5 वर्षाची असेल तर 5 वर्षांनी बदलू शकता.
बरोबर.
इवन जेव्हा तुम्हाला गर्भधारणा हवी आहे त्यावेळेस तुम्ही ती काढून गर्भ म्हणजे it is reversible.
बरोबर.
तर त्याच्या पुढचे आता जे काय आलेलं आहे ती म्हणजे ज्याच्या आता तुम्हाला सांगतो की आपल्याकडे ह्याच्यात अँजिओग्राफी केलं तर 2 प्रकारचे स्टेंट येतात. एक म्हणजे साधा स्टेंट स्प्रिंग आणि दुसरी म्हणजे मेडिकेटेड स्प्रिंग, म्हणजे त्याच्यावरती अँटीबायोटिकचा लेप असतो की ज्याच्यामुळे त्याला किंवा ते हे त्याच्यावर गुठळ्या होऊ नये यासाठी असतं.
बर.
तसंच सेम टाईप जो इंट्रायुट्राईन डिव्हाइस आहे म्हणजे तो टीचाच डिव्हाइस आहे, फक्त त्या टीच्या डिव्हाइसवरती प्रोजेस्ट्रॉन म्हणजे LNG copper T म्हणजे LNG intrauterine device आम्ही म्हणतो, म्हणजे तो प्रोजेस्ट्रॉन असतो, म्हणजे प्रोजेस्ट्रॉनचं सुद्धा इफेक्ट त्याच्यावरती म्हणजे गर्भधारणा न होण्यासाठीच होतो. पण ॲट the same time की ज्या स्त्रियांना म्हणजे समजा आता पॉलिसिस्टिक ओव्हरियन डिसीज आहे किंवा ज्या स्त्रियांमध्ये म्हणजे याची एंडोमेट्रियमची अतिरिक्त वाढ होऊन रक्तस्राव जास्ती होतो आहे किंवा ज्या स्त्रियांमध्ये ॲडिनोमायोसिसचा आजार आहे, तर अशा स्त्रियांमध्ये ही मेडिकेटेड LNG म्हणजे प्रोजेस्ट्रॉनची जी पिल आहे की ते मिरेना नावाची एक पहिली की एक कंपनी होती, पण आता असंख्य, पूर्वी ती फारच म्हणजे कॉस्टली होती, पण आता थोडी ती स्वस्त झालेली आहे आणि त्या बऱ्याच कंपन्यांनी काढलेल्या आहे.
हं. ओके.
त्यामुळे LNGची जी काही टी आहे ही जर काय स्त्रीला रक्तस्राव जास्ती होत असेल तर त्यात ती वापरण्यासारखी आहे. तर म्हणजे साध्या लिपिज लूपपासून ते आत्ता तुम्हाला म्हणजे हे काय म्हणतात मेडिकेटेड इंट्रायुटेराइन डिव्हाइस आलेलं आहे.
मेडिकेटेड
तर आत्तापर्यंत मला वाटतं आपण आता म्हणजे बॅरियर मेथड बघितलेलं आहे, म्हणजे कंडोमबद्दल बोललेलो आहे, त्यानंतर आपण नॅचरल मेथड्स बघितले आहेत, त्यानंतर स्पर्मिसाइड्स बघितलेले आहेत, म्हणजे ॲबस्टिनन्स म्हणजे तो सेफ पिरियड मेथड बघितलेला आहे, मग ट्युबॅक्टॉमी बघितलेली आहे, मग त्यानंतर आपण आता हे काय म्हणताला कॉपर्टीबद्दलसुद्धा म्हणजे किंवा इंट्रायुटेराइन डिव्हायसेसबद्दल म्हणजे सविस्तर आपण चर्चा केलेली आहे.
बघितली. चर्चा झालेली आहे.
आता मी तुम्हाला सांगतो की नाही, आता मला वाटते एवढ्या आहेत बास आहेत.
अजूनही काही आहेत का? <chuckles>
आता याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे काय, म्हणजे प्रत्येक माणसाला कुठल्या माणसाला कोणतं द्यायचं हां हे आता आपण ठरवायला पाहिजे.
ओके. हं.
हे जे इंट्रायुटेराइन डिव्हायसेस आहेत कॉपर्टी, याच्यामध्ये थोडासा म्हणजे इन्फेक्शनचा चान्स असू शकतो, थोडासा आहे, जास्ती नाही.
हं.
तर त्यामुळं म्हणजे ज्यांना मूल झालेलं नाही अशांमध्ये आम्ही ते ॲडवाईस देत नाही त्याला. किंवा काही वेळेस पोस्ट पिल ॲमेनोरिया म्हणून असतो, म्हणजे जो आपण कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स वापरतो, म्हणजे गर्भनिरोधक गोळ्या ज्या वापरतो, 21 गोळ्याचं पाकिट, त्याच्यामध्ये सुद्धा काही वेळेस थोडा म्हणजे पिल्स दिल्यानंतर ॲमेनोरिया म्हणजे स्त्री याला मासिक पाळी बंद होऊ शकते.
ओके. हं.
म्हणून नुकतंच लग्न झालं, पण आता नवीन नवीन सॉल्ट्स जे आलेत त्या पिल्स तुम्ही म्हणजे लग्न झाल्यानंतर जर तुम्हाला लवकर मूल नको असेल तर वापरू शकता. पण त्या कालावधीमध्ये आयडियल जे आहे ते बॅरियर मेथड प्लस स्पर्मिसाईड ही जे ह्या दोन्ही कंबाईंड जर वापरलं तर दोन्ही गोष्टीमुळे तुमचं फेल्युअर रेट पण कमी येतो, इफेक्टिव्हनेस चांगला येतो, त्याचे फायदे पण आहेत की लुब्रिकेशन चांगलं होतं आहे आणि प्लस म्हणजे तुम्हाला जेव्हा प्रेग्नन्सी हवी आहे तेव्हा तुम्ही यूज करायचं बंद झालं की ते तुम्ही करू शकता.
हं. बरोबर.
आता ज्यांना मूल झालेलं आहे
हं.
आणि ते मूल सांभाळायचं आहे मग दरवेळेस त्या म्हणजे गोळ्या खायच्या लक्षात राहत नाही.
बरोबर.
दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगतो, आता मेल डॉमिनेटिंग म्हणजे ही जी काय आपल्याकडे पद्धती आहे ती काही काही पुरुषांना कंडोम ते त्यांना आवडत नाही किंवा मग दरवेळेस प्रत्येक वेळेस every time you have to use it. तर ज्यांची फर्टिलिटी म्हणजे प्रूव्ह झालेली आहे, ज्यांना मूल ऑलरेडी आहे, त्यांना गॅप पाहिजे आहे, दोन मुलामध्ये अंतर हवं आहे, panhala लांबवायचा आहे, तर त्याला copper T is the best. मग ती कॉपर्टी कधी बसवायची म्हणजे कारण काय माहिती आहे का की बऱ्याच वेळेस म्हणजे कन्सिव्ड इन लॅक्टेशनल ॲमेनोरिया, म्हणजे जेव्हा तुम्ही बाळ दूध पाजता तेव्हा तुम्ही ह्या त्या स्त्रीला गर्भधारणा होण्याची शक्यता थोडी कमी असते.
कमी असते.
पण याचा अर्थ नसते असं नाही. तर काही काही वेळेस म्हणजे त्याला आपण मराठी भाषेत मिंद्यात राहिलं म्हणून म्हणतो.
हं, हं, हं.
तर काही काही वेळेस म्हणजे डिलिव्हरी झाल्यानंतर 10व्या 11व्या महिन्यात दुसरी डिलिव्हरी होऊ शकते.
हो.
पण तेव्हा म्हणजे त्यापूर्वी स्त्रीबीज निर्मिती सुरू झाली व्हायला पाहिजे ना, मग त्यानंतर समागम झाला तर होतो. तर शक्यतो कॉपर्टी जी आहे, आता गव्हर्नमेंटमध्ये तर म्हणजे डिलिव्हरीच्या वेळेस किंवा सिझरिंगच्या वेळेस त्या कॉपर्टी आत बसवतात, पण त्याचे एक्सपल्शन रेट फार आहे. Ideal time to insert copper T म्हणजे डिलिव्हरी झाल्यानंतर 6 आठवड्यानंतर, जेव्हा गर्भाशय नॉर्मल स्टेजला आलेलं असतं, नॉर्मल साईजला आलेलं असतं, सगळे बाकी सगळे म्हणजे जे काही त्रास आहे ते सगळे गेलेले असतात. इवन सिझरिन सेक्शननंतरसुद्धा, 2 सिझरिन सेक्शननंतरसुद्धा तुम्ही कॉपर्टी बसवू शकता. म्हणजे त्याला काय म्हणजे ते तो काय म्हणजे कॉन्ट्राइंडिकेशन नाही आहे. मग साधारण 1.5 महिना ते 2 महिना डिलिव्हरी झाल्यापासून या कालावधीमध्ये कॉपर्टी बसवावी. म्हणजे तुम्ही जोपर्यंत म्हणजे माहेरी असताय, माहेरून तुम्ही सासरे जाईपर्यंत म्हणजे it is well settled. आणि हे काय म्हणतात त्याला, मग तुम्हाला जेवढ्या वर्षाची बसवायची किंवा इवन 5 वर्षाची बसवली आणि 3 वर्षांनी काढली तरी काय फरक पडत नाही.
बरोबर.
तुम्हाला जर काय तुमचा पाळणा 5 वर्षाचा म्हणजे पहिल्यांदा तुम्ही प्लॅन केला आहे 5 वर्षांनी करूया आणि तुमच्या 3 वर्षांनी लक्षात येतं की आता आपला मूल व्हायला काय हरकत नाही, तुम्ही कॉपर्टी इझिली जाऊन हॉस्पिटलमध्ये जाऊन एक 5-2 मिनटाचं काम आहे ते करू शकता. तर डिलिव्हरी झालेल्या स्त्रियांसाठी आयडियल is copper T, कारण ते रोजची ती कंडोमची पण झंझट नको आणि गोळ्याची पण झंझट नको.
हं. okay.
आता ज्या प्रौढ स्त्रिया आहेत की ज्यांचं म्हणजे आता गर्भधारणा म्हणजे मूल वगैरे किती म्हणजे जेवढे हवं आहे त्यांचा तो कोटा संपलेला आहे आणि त्यांना म्हणजे प्रेग्नन्सी पण नको आहे, पण त्यांना मेन्स्ट्रुअल इरेग्युलरिटी आहे आणि प्लस त्यांना हेवी ब्लिडिंग होत आहे, पॉलिसिस्टिक ओव्हरी डिसीज असेल किंवा ओबेसिटी असेल, म्हणजे बऱ्याच हॉर्मोनल इम्बॅलन्स असेल, तर अशा स्त्रियांसाठी जे आहे ते मग त्यांना जर मूल बंद करायचं नाही आहे, काही काही स्त्रियांचं असं म्हणणं असतं की नाही, मला काही मूल बंद करायचं नाही, माझं आता 30व्या वर्षी दुसरं मूल झालेलं आहे, तर मग तुम्ही मला एक हे करा, इंट्रायुट्राईन डिव्हाइस बसवा.
हं. बरं.
तसं पण होऊ शकते. म्हणजे 5 वर्षात एक इंट्रायुट्राईन डिव्हाइस बसवता येतं, 35व्या वर्षी ते काढायचं, you replace with another one. आणि 40व्या वर्षापर्यंत तुम्ही ते कॉपर्टी बसवायची, तोपर्यंत तुमची रजोनिवृत्ती होते, तुम्हाला मूल बंद करायचं ऑपरेशनसुद्धा करायला लागत नाही. म्हणजे हे temporary method also can be used as a permanent method.
बरोबर.
म्हणजे त्यासाठी मात्र असं तुम्हाला दोन हे वेगवेगळ्या वेळेस बसवायला लागतात.
हं, हं.
आणि ज्या स्त्रियांमध्ये ब्लिडिंग आहे, ब्लिडिंगचा त्रास आहे, मग त्या स्त्रियांमध्ये मग ते
हं. ओके.
प्रोजेस्ट्रॉनयुक्त ती बसवता येते. आणि सगळ्यात शेवटची जी हे आहे की ज्यांना आता बाबा माझी मूल झाले इतकी बास आहेत, तर त्याला म्हणजे ट्युबॅक्टॉमीचं ऑपरेशन हे लॅप्रोस्कोपी करायला सगळ्यात चांगलं आहे. काही वेळेस काही स्त्रियांना म्हणजे भूल देण्यासाठी त्या रिस्क असतं, मग अशा वेळेस पुरुषांनीसुद्धा पुढे येऊन वासेक्टॉमी करून घ्यायला काही हरकत नाही.
बरं. हं, हं.
मी तुम्हाला सांगतो की आम्ही 5 भावंड 1962 साली माझ्या वडिलांनी वासेक्टॉमी करून घेतली होती. ते काय पैलवान होते त्यावेळेस, तर म्हणजे एवढी टेक्नॉलॉजी इतकी चांगली नव्हती त्यांना.
अरे वाह!
त्यावेळेस रक्तस्राव झाला, काय झालं, पण त्यांनी स्वतःहून जाऊन म्हणजे आईलासुद्धा विचारलं नाही, ते जाऊन आता म्हणले बास झाले. म्हणजे 1962ला एखाद्या माणसानं स्वतःहून जाऊन वासेक्टॉमी करणं हे म्हणजे आत्ता वासेक्टॉमी कर म्हणून सांगितलं तर प्रत्येक पुरुषाला असं वाटतंय म्हणजे वासेक्टॉमी म्हणजे माझं नसबंदीची शस्त्रक्रिया पुरुषाची जर केली तर मला पुढे इम्पॉर्टन्स येईल, मला म्हणजे हे काय म्हणतात समागम करता येणार नाही.
किती पुढारलेल्या विचारलंच. पौरुषत्व नाही. हं.
पण सगळ्यात महत्त्वाची वासेक्टॉमीची जी काय पद्धती आहे ती जुनी पद्धती जी होती की तेव्हा ते इन्सिजन पद्धती होती की म्हणजे टाका घेतला जायचा.
हं.
पण आता वासेक्टॉमीची जी पद्धत आहे, वासेक्टॉमीची पद्धतसुद्धा बिनटाक्याची आता आली आहे.
बरं.
बिनटाक्याची आली म्हणजे कसं असतं की त्याच्यामध्ये वास डिफरन्स जिथून जाते बरोबर, म्हणजे याच्यावरती वृषणाच्या वरच्या बाजूला म्हणजे स्क्रोटममध्ये, तर तिथे अगदी 1 मिलीमीटर किंवा 2 मिलीमीटरचा छेद घेतला जातो आणि त्या छेदांमधून ती स्पर्मॅटिक कॉर्ड आहे ना, हा पाल्पेट करत त्याच्यामधून एक साधी आपली निडल आहे, निडल घालून ती वास डिफरन्स जी आहे म्हणजे शुक्राणूची जी नलिका आहे ही फक्त वर उचलली जाते आणि वर उचलून केवळ ती शुक्राणूची नलिका उचलली जाते.
हं. बरं. ती हो.
वृषणाला जाणाऱ्या रक्तपुरवठा, रक्तवाहिन्या, त्याच्यापासून येणारा रक्तवाहिन्या यांना कुठलीही इजा न होता फक्त वास डेफरन्स वरच्यावर उचलून तिला म्हणजे कट करून दोरा बांधून आत सोडता येतं. आणि ते ऑपरेशन म्हणजे आता बऱ्याच ह्याला म्हणजे सरकारी हॉस्पिटल्समध्ये ते केलं जातं. एक दिवसात काय जवळजवळ तासा 2 तासामध्ये पेशंट घरी जाऊ शकतो आणि त्याचा सक्सेस रेट सगळ्यात जास्ती आहे. पण पुरुषांमध्ये अजूनही म्हणजे ती जी भीती आहे म्हणजे मी कशाला बायकोचंच करूया.
मानसिकता नाहीये.
पण ज्या स्त्रियांना म्हणजे त्या किंवा हार्ट डिसीज आहे किंवा त्या म्हणजे याला भूल देण्यासाठी सक्षम नाही आहेत, म्हणजे फिजिकल फिटनेस नाही, तर अशा कमीत कमी अशा म्हणजे कपल्सनी तरी हे पुरुषांनी आपली वासेक्टॉमी करून घ्यायला काय हरकत नाही. आणि प्रत्येक जिल्ह्याच्या हॉस्पिटलमध्ये कमीत कमी 2 ते 3 असे सर्जन्स आहेत की ज्यांना हे म्हणजे टाक्याविरहित बिन टाक्याची वासेक्टॉमी किंवा पुरुषाची
नसबंदी.
नसबंदी शस्त्रक्रियेचं ट्रेनिंग दिलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनासुद्धा म्हणजे मोबदला स्त्रियांच्या ट्युबॅक्टॉमीपेक्षा जास्ती मिळतो. आणि त्यांच्या डोक्यात जे हे आहेत ना, असे विचार आहेत ना की मला नंतर इम्पॉर्टन्स येईल, मला माझं वैवाहिक जीवन मी जगू शकणार नाही, असं काही नाही. आणि त्याच्यातसुद्धा म्हणजे तुम्ही रिकॅनलायझेशन ऑपरेशन करू शकता. हां, रिकॅनलायझेशन ऑपरेशन करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही म्हणजे जरी शुक्राणूची नलिका जरी आपण बंद केली तर शुक्राणूची निर्मिती ही याच्यामध्ये चालूच असते वृषणामध्ये, तर त्या वास डिफरन्समध्ये सुद्धा ते असतात. तर समजा जर तुम्हाला कालांतराने मूल हवं आहे असं वाटलं तर ती जोडू पण शकता. आणि ॲट the same time त्या पेसा नावाचं जे काही हे आहे म्हणजे परक्युटेनियस हे स्पर्म ॲस्पिरेशन, तर ह्या टेक्निकनं तुम्ही IVF पण करू शकता. इवन टेसा किंवा मायक्रो TC म्हणजे याच्यातले वृषणातले शुक्रजंतू घेऊन तुम्हाला गर्भधारणा करता येते. मग म्हणून वासेक्टॉमीचा जेवढा प्रसार आणि प्रचार व्हायला पाहिजे होता तितका झालेला नाही आहे. पण it is really safe आहे. परंतु आता आपल्यातली जी मानसिकता जी आहे ही आपल्याला माहिती नाही. तर अशा प्रकारे प्रत्येक कपल्सना त्यांच्या म्हणजे परिस्थितीनुरूप वेगवेगळं हे काय म्हणतात त्याला म्हणजे कॉन्ट्रासेप्शन किंवा बर्थ कंट्रोलचं मेथडॉलॉजी किंवा मेथड आज अवेलेबल आहे. It is tailor made. तेव्हा तुमच्या डॉक्टरांच्याकडे जाऊन तुमच्यासाठी जी योग्य जी पद्धती आहे ही अवलंबून panhala लांबवा किंवा panhala बंद करा गरजेनुसार, हे करायला म्हणजे आत्ता आपल्याजवळ सगळ्या सोयी अवेलेबल आहेत.
नक्कीच. छोटं कुटुंब सुखी कुटुंब असं जे म्हणतात ते की उगीच म्हणत नाहीत, कारण सध्याच्या या सगळ्या धकाधकीच्या आणि प्रचंड वाढलेल्या महागाईच्या दिवसांमध्ये छोटं कुटुंब असणं हे अत्यंत गरजेचं आहे. यामध्ये मुलांचं योग्य शिक्षण, त्यांचं वाढ आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना कुटुंबाकडं आर्थिक नियोजनाचं सुद्धा एक जे महत्त्वाचं कारण असतं. जर का खाणारी तोंड 10 असतील तर त्या सगळ्यांचं नियोजन करणंसुद्धा खूप अवघड जात असतं. पण छोटं कुटुंब जर का असेल तर ह्या सगळ्याच गोष्टी होतात. आणि याचे दूरगामी परिणाम म्हणजे की आपल्या देशाची जी काही लोकसंख्या आहे तर ती हळूहळू कंट्रोलमध्ये येऊ शकेल.
खरं तर हा आजचा विषय तेवढ्यासाठीच खूप महत्त्वाचा होता की प्रत्येक दाम्पत्यानं जर का याच्यावर विचार केला, आणि विचार करणं खूप आवश्यक आहे, तर हा विचार केला तर काही ना काहीतरी आपलं या देशासाठी कॉन्ट्रीब्युशन असं आपण म्हणूया. आणि आजचा विषय आता इथंच थांबूया. नमस्कार.